पर मित्रांनो, thank you. चला आज एक ब्लॉग बनवूया. इकडे जनावर किती खाते मित्रांनो. कसं वाटलं व्हिडिओ ते सांगा यूट्यूबला. आज दुपार झाली मित्रांनो, काय सांगा तुम्हाला. सकाळपासून मोठा छोटा मोठा व्हिडिओ काय बनवणार झाला मित्रांनो. आणि आज यूट्यूबला कसं काही बैलांना खायला टाकलंय. आज आपल्या यूट्यूब चॅनेलला चांगले लाईक वाढलेत मित्रांनो. तर राजेवाडी जामखेड चॅनेल, ज्ञानेश्वर कुमटकर चॅनेलला लाईक करा. अंजली म्हणजे ज्ञानेश्वर कुमटकर राजेवाडी जामखेड चॅनेलला सबस्क्रायबर करा मित्रांनो. कसं वाटला व्हिडिओ तर परिस्थिती सांगा. शांत वातावरण झालं मित्रांनो, खूप कडक ऊन पडलंय, आभाळ आलंय मित्रांनो, म्हणजे पाऊस येण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर मित्रांनो आमचा कांदा एका निघालाय. चला आता कांद्याकडे वळूया, तुम्हाला आमचा कांदा दाखवतो. हळू चला, कंपल्सरी आज तुम्हाला कांदा दाखवतो. बाकीचा शं सत्तर ऐंशी गोण्या निघाल्या मित्रांनो, म्हणजे माझ्या आमच्या कांद्याच्या. तर सोलापूरला आम्ही कांदा नेला राहते मित्रांनो. का एवढाच कांदा राहिलाय. आणि आता या दहा का सगळा कांदा भरून जिकडे तिकडे झाला. काल नेला पिक्क भरून राहते दिवस. आणि तर मित्रांनो का एवढा कांदा भरायचा राहिला शेवट. आता हे भरणार आहेत आम्ही आणि नेणार आहेत. तर कसं आहे मित्रांनो, पावसाच्या अगोदर काम केलं म्हणजे भारीच होईना मित्रांनो, टेन्शन नाही. तर आता नवादातून दहा राहिलेत काहीतरी गोण्या. तर आता का एवढाच नेले का कांदा कसा दिसतोय मित्रांनो. आमचं शेतकऱ्यांची कामं तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो असा प्रकाराचा आमचा कांदा आहे. कांद्याला भाव आता येतोय का नाही ते सांगता येत नाही. तर काय मोठा आहे आमचा हे चिंगळी. तर आता हे मोठा कांदा आहे मित्रांनो, आमच्या मोठ्या साईजचा कांदा आहे. एक नंबर सगळा हे केलेला आहे. तर बघा इथं गोणीवर सुद्धा सांगितलेलं आहे एक एक सगळे. तर काढण्याचा प्रयत्न करीत राहतो. तर आज तुम्हाला तर आपले नवीन यूट्यूबवर एक नवीन ओळख झाली, म्हणजे आम्ही निसर्गरम्य बुलढाणकर. आम्ही ह्या चॅनेलने आम्हाला खूप मला खूप दोन तीन चार पाच दिवस झाला खूप सपोर्ट दिसत ह्या ताई. हे आहे तर बुलढाणा हे रक्ताच्या नातेपेक्षा बाहेरचे नाते चांगले असतात, हे खरं मत आहे. एक बहीण अशी धावून आली की मला खूप ती लाईक करते. तर लाईक करा, आवडलं तर शेअर करा, कमेंट करा. Thank you. शुभ दुपार.